नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशुपालक मित्रांनो आणि सर्व यूट्यूबर, फेसबुक व्ह्युअर्स फॅमिली, मी anwarbhai तुमचे पुन्हा एकदा saibabadairyfarm या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, पशुपालकांनो, जर तुम्ही saibabadairyfarm या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि बेल आयकॉन नोटिफिकेशनला क्लिक करा, कारण येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर येतील आणि तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि मार्केटची माहिती कळेल. तर चला मित्रांनो, जास्त न काही वेळ घेता तुम्हाला मी मेन मुद्द्याचा बोलणार आहे. तर पशुपालक मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही जर saibabadairyfarm या चॅनलमार्फत जर गाई खरेदी केली तर तुम्हाला सर्वप्रथम अंगपडी सडमुखेची गॅरंटी मिळणार आहे आणि मार्केट कमिटीचा दाखला पण करून मिळणार आहे. तर पशुपालकांनो, एच एफ क्वालिटीच्या वीस लिटर, पंचवीस लिटर, तीस लिटर, पस्तीस आणि चाळीस लिटरपर्यंत मिल्क कॅपॅसिटी असलेल्या दुधारू प्युअर काळ्या मांड्या होंड्या या जरा गाया जर तुम्हाला खरेदी करायच्या असेल तर निश्चिंतपणे तुम्ही मला कॉल करू शकता. त्यासाठी माझा मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस झिरो एक सत्तेचाळीस आणि पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, शिर्डीजवळ दक्षिणेला वीस किलोमीटर गाव कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, पिनकोड नंबर एक्केचाळीस सदतीस दहा, लोणी मार्केटजवळ. तर पशुपालकांनो, तुम्हाला जर पाच गाई, दहा गाई, वीस गाई, तीस, पन्नास, शंभर गायींचा जर गोठा तयार करायचा असेल किंवा फार्मिंग तयार करायचा असेल तर तुम्ही माझ्याकडून फार्मिंग तयार करण्यासाठी माहिती विचारून घेऊ शकता आणि माझ्याकडून गाई खरेदी करून घेऊन जाऊ शकता. तर पशुपालकांनो, प्युअर एच एफ क्वालिटीच्या गाया खरेदी करण्यासाठी तुम्ही एकमेव ठिकाण म्हणजे saibabadairyfarm या ठिकाणी येऊन तुम्ही निश्चिंतपणे गाई खरेदी करू शकता, कारण आपल्याकडे प्युअर प्युअर एच एफ क्वालिटीच्या गाया असतात आणि सर्व माल हा आपला राहुरी विद्यापीठ म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातील लोकल तालुक्यातील माल विक्रीसाठी येत असतो. आपल्याकडे बाहेरील माल नसून हा सर्व माल लोकल भागातील आहे. जसे एन डी डी आरचं सिमेन्स, ए बी एचचं सिमेन्स, ब्रूड सिमेन्स, आयरशायरचं बायफ सिमेन्स अशा अनेक प्रकारच्या जातीवंत वळूंचे सिमेन्सची फॅक्टरी म्हणजे राहुरी विद्यापीठ. राहुरी विद्यापीठामध्ये अनेक प्रकारचे संशोधन केले जातात आणि त्याच ठिकाणावरून या सिमेंटची लागवड आणि लागण याच एच एफ गायांना केली जाते. मित्रांनो, या एच एफ गायांना लागण केल्यानंतर ह्या नऊ महिने नऊ दिवसांनी डिलिव्हरी झाल्यानंतर भरपूर प्रमाणात दूध देण्याची क्षमता ठेवतात. मित्रांनो, पहिल्यारूच जर वेतनाची असली, पहिल्या वेतनाची, ती पण कमीत कमी वीस प्लसच चालते मित्रांनो. तर पशुपालकांनो, अशा सुंदर एच एफ क्वालिटीच्या गाया खरेदी करण्यासाठी तुम्ही मला म्हणजे anwarbhai यांना शंभर टक्के कॉल करू शकता आणि एच एफ क्वालिटीच्या गाया खरेदी करून घेऊन जाऊ शकता. तर पशुपालकांनो, प्युअर एच एफ क्वालिटीच्या गाया खरेदी करण्यासाठी शंभर टक्के कॉल करा. तुमचा सहयोग द्या, तुमचा वेळ द्या आणि कॉल करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो शंभर टक्के व्हिडिओला शेअर करा, स्किप करू नका आणि जास्तीत जास्त आपल्या saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर पण फॉलो करा. फेसबुकवर आपलं पण चॅनल saibabadairyfarm या नावानेच आहे. तर मित्रांनो, फेसबुकवर पण नाही का भरपूर प्रमाणात तुम्हाला माहिती मिळत जाईल. तर पशुपालकांनो, माहिती आवडली असेल तर मनापासून धन्यवाद.